श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आपला आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण आहे, कारण 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आषाढी पौर्णिमेला आपण आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमाही साजरी करत असतो. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमाही साजरी करत असतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचं अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असतात. स्वामी समर्थ महाराज हे आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताचे गुरु आहेत. स्वामी महाराज प्रत्येक कठीण संकटातून आपल्याला बाहेर काढतात, वेळोवेळी आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामी महाराज न मागता सुद्धा आपल्याला भरभरून खूप काही देत असतात आणि म्हणूनच आपण अशा आपल्या या स्वामी महाराजांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची अत्यंत प्रभावी आणि खास तसंच स्वामी महाराजांची आवडती अशी ही सेवा करायची आहे. 10 जुलैला गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. त्यानिमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला 20 जूनपासून अत्यंत प्रभावी आणि खास अशी 21 दिवसांची सेवाही सुरू करायची आहे. या कलियुगामध्ये प्रत्येक मनुष्याला काही ना काही अडचणी असतात. अशी एकही व्यक्ती नाही की तिच्या आयुष्यामध्ये अडचणी नाहीत. तर आपल्या आयुष्यातल्या या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, आपलं आयुष्य हे संकटमुक्त होण्यासाठी आणि आपली सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 20 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या गुरूंची 21 दिवसांची ही अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील आणि तुम्हाला इच्छित फलप्राप्तीसुद्धा मिळेल. आणि ही अत्यंत प्रभावी आणि अनुभवसिद्ध अशी सेवा आहे. त्यामुळे ही सेवा करण्याची संधी आपण चुकूनही सोडू नका. तर अशी कोणती 21 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची आपल्याला करायची आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. याआधी जरी तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची 21 दिवसांची, 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची सेवा ही केली असेल किंवा नसेल तरीसुद्धा आता ही संधी तुम्ही चुकूनही सोडू नका. कारण या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण जी काही आपल्या गुरूंची, स्वामींची सेवा करू तर त्या सेवेमुळे आपलं गुरुबळ हे मजबूत होतं. आपण केलेल्या या सेवेमुळे स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम ठाम उभे राहतात, वेळोवेळी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. स्वामी महाराजांची केलेली कुठलीच सेवा ही वाया जात नाही. आपली कोणती तरी इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करावी यासाठी सेवा करू नका, तर स्वामी महाराजांनी आपल्याला भरभरून खूप काही दिलं आहे यासाठी सेवा करा.
निस्वार्थ भावनेने स्वामी महाराजांची तुम्ही ही सेवा करा. बघा मग तुम्हाला मागायला काहीही उरू देणार नाहीत स्वामी महाराज. आणि त्यातल्या त्यात या 21 दिवसांच्या सेवेचा अनुभव खूप जणांना आलेला आहे, त्यामुळे ही संधी चुकूनही सोडू नका. तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल तर ती सेवा तुम्ही या 21 दिवसांच्या सेवेमध्ये नक्की करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशी कोणती अत्यंत प्रभावी 21 दिवसांची सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची ही सेवा आपल्याला कधीपासून सुरू करायची आहे तर 20 जून तर 10 जुलैपर्यंत या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यामुळे या सेवेला आपण 20 जूनपासून सुरुवात करायची आहे. पण 20 जून ते 10 जुलैपर्यंतच्या या काळामध्ये ज्या महिलांना मासिक धर्म येणार असेल तर त्या महिलांनी 4 दिवस आधीच या सेवेला सुरुवात करायची आहे. मग या सेवेला सुरुवात तुम्ही अगदी आजपासून सुद्धा करू शकतात किंवा उद्यापासून सुद्धा सुरुवात करू शकतात. आणि समजा जर तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितलात, 22-23 तारखेला बघितला, 22 जून 23 जून या दिवसाला जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर अगदी त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. समजा जर तुम्ही 22-23 जूनपासून या सेवेला सुरुवात कराल तर 21 जुलैलाच तुमची 21 दिवसांची सेवा पूर्ण झाली पाहिजे, तर असं काहीही नाही. 21 दिवसांची ही सेवा करत असताना आपण सेवेला महत्त्व द्यायचं आहे. किंवा मग तुम्हाला 21 दिवसांच्या या सेवेमध्ये 10 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंतच तुम्हाला ही 21 दिवसांची सेवा पूर्ण करायची असेल तर मग ज्यांना आधी 4-5 दिवस आधी सेवा करायला जमत नसेल तर मग अशा महिलांनी एका दिवसाला 2 वेळेस सेवा केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे जर समजा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण या 21 दिवसांच्या सेवेमध्ये करत असाल तर मग तुम्ही ही सेवा जर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत 21 दिवसांची पूर्ण करायची असेल तर मग अशा वेळेस तुम्ही एका दिवसाला 2 वेळेस स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजेच जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तरीसुद्धा त्या दिवसांची राहिलेली सेवा तुम्ही इतर दिवसांमध्ये 2 वेळा करून ती पूर्ण करू शकतात. याप्रमाणे जर तुम्ही ही सेवा कराल तर 21 दिवसांची ही सेवा 10 जुलैपर्यंत तुमची पूर्ण होईल. तर आता या सेवेमध्ये आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची पारायणं आपल्याला करायची आहेत. म्हणजे 20 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची 21 पारायणं या 21 दिवसांमध्ये आपली पूर्ण होतील. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं म्हणजे स्वामींची ही अत्यंत आवडती सेवा आहे. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय आहे. एकाच बैठकीमध्ये एकूण 1 ते 21 अध्यायांचं पठण करणं म्हणजेच एक पारायण पूर्ण होणं असं आहे. आणि म्हणूनच स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण करण्यासाठी एकच बैठकीमध्ये आपल्याला संपूर्ण 1 ते 21 अध्यायांचं पठण करायचं आहे.
21 दिवसांच्या या सेवेमध्ये संपूर्ण 21 दिवस ही आपल्याला रोज 1 ते 21 या अध्यायांचं पठण करून 21 पारायणं पूर्ण करायची आहेत. तर ही झाली पहिली एक सेवा. त्याचप्रमाणे तुम्ही दुसरी सेवा म्हणजे या 21 दिवसांच्या सेवेमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करू शकतात. आणि तिसरी महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्राचं पठण करू शकतात. तर या तिन्ही सेवा तुम्हाला दररोज 21 दिवसांच्या सेवेमध्ये 20 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत करायच्या आहेत. थोडक्यात काय तर 10 जुलैपर्यंत स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची तुम्हाला दररोज एक याप्रमाणे 21 पारायणं करायची आहेत. आणि तसंच रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप 10 जुलैपर्यंत 21 दिवस करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे तारक मंत्राचं सुद्धा तुम्हाला दररोज 11 वेळा या 21 दिवसांच्या सेवेमध्ये पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने या तीनही सेवा आपल्याला या 21 दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. या तीनही सेवा जर तुम्हाला या 21 दिवसांच्या सेवेमध्ये करता येत असतील तर ते अतिशय उत्तम आहे तुमच्यासाठी. पण वेळेअभावी आपल्याला सर्वांनाच या तिन्ही सेवा करणं काही शक्य होत नाही. मग अशा वेळेस या तिन्ही सेवांपैकी तुम्ही कुठलीही एक सेवा करू शकतात. तुम्ही फक्त स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं तरीसुद्धा चालेल, किंवा 11 माळी जप केला तरीसुद्धा चालेल, किंवा फक्त 11 वेळा तारक मंत्राचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि या सेवेची वेगळी अशी मांडणीसुद्धा करण्याची आपल्याला काहीही गरज नाही. आपल्या देवघरामध्ये फक्त स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणं इतकंच आवश्यक आहे. वेगळी मांडणी करण्याची या सेवेसाठी काहीच गरज नाही. आणि ही सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर आपल्या देवघरासमोर बसून करायची आहे. आणि ही सेवा करत असताना तुम्ही ग्रंथ उचलला तरीसुद्धा चालेल. म्हणजे पहिल्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही केलं, त्यानंतर हा ग्रंथ तुम्हाला त्याच्या जागेवर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथून तो उचलायचा आहे आणि त्याचं पारायण हे तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने हा ग्रंथ हलवला उचलला तरीसुद्धा चालतो. आणि ही सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे आणि तुम्हाला फक्त स्वामी महाराजांसाठी सेवा करायची आहे. निस्वार्थ मनाने तुम्हाला ही सेवा फक्त स्वामी महाराजांसाठी जर करायची असेल तर तुम्ही कुठलाही संकल्प न घेता सुद्धा ही सेवा करू शकतात. आणि सेवा करत असताना आपल्याला शक्यतो वेळ ही एकच ठेवायची आहे. म्हणजे जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण सकाळी करत असाल तर तुम्हाला ते सकाळी करायचं आहे आणि जर संध्याकाळी पारायण करत असाल तर तुम्हाला हे पारायण रोज संध्याकाळीच करायचं आहे. या सेवेसाठी एकच वेळ आपल्याला निश्चित ठेवायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे हा काळ आपल्याला सोडून द्यायचा आहे. पण इतर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकतात. संकल्प करत असताना आपण आपली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी जर ही सेवा करत असाल तर तसं तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. स्वामी महाराजांना तुम्ही सांगायचं आहे की स्वामी महाराज, 21 दिवसांची ही सेवा मी माझी अशी अशी इच्छा पूर्ण होण्यासाठी करत आहे.
तरी स्वामी समर्थ महाराज तुम्ही माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण करा, असं तुम्हाला संकल्प करताना स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्याचप्रमाणे या सेवेला तुम्ही ज्या दिवसापासून सुरुवात करणार असाल तर त्याच्या आदल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मठात तुम्हाला जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे केंद्र असेल तर त्या केंद्रात तुम्हाला नारळ, खडीसाखर, फूल हे घेऊन जायचं आहे आणि ते स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्या. आणि जर तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र, मठ नसेल तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो हा तर आहेच, तर तिथेच संकल्प सोडताना स्वामी समर्थ महाराजांना आपण प्रार्थना विनंती करायची आहे. आणि ही सेवा करण्यासाठी तुम्ही जर जॉबला जात असाल तर तुम्हाला घरात बसून ही सेवा करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणीसुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. कारण काय तर आपल्याकडनं सेवा होणं हेच अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पण फक्त ही सेवा करत असताना पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि या सेवेचा अत्यंत महत्त्वपूर्ण नियम आहे जो आपल्याला सर्वांना पाळायचाच आहे, तो म्हणजे ज्या दिवसापासून आपण ही सेवा सुरू करू तर त्या दिवसापर्यंत 21 दिवसांची सेवा पूर्ण होईस्तोवर आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. संपूर्ण 21 दिवसांची सेवा पूर्ण होईस्तोवर आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. आणि ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीसुद्धा चालेल. पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन हे करू शकतात. पण ज्यांना संतानप्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर अशा व्यक्तींनी ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीसुद्धा चालेल. आणि ही सेवा करत असताना उपवास करण्याची काहीही गरज नाही. दोन्ही वेळेस तुम्ही जेवण केलं तरीसुद्धा चालेल आणि कांदा लसूणही तुम्ही खाल्ला तरीसुद्धा चालेल. फक्त ही सेवा करताना आपल्याला परान्न हे वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला काहीही खायचं नाही आहे. संकल्पयुक्त ही सेवा सुरू असताना आपल्याला परान्न हे कडकडीत वर्ज्य करायचं आहे. आणि 21 दिवसांची ही सेवा सुरू असताना ज्या महिलांचे 11 गुरुवार सुरू असतील तर त्यांनी 11 गुरुवारांची ती सेवासुद्धा करायची आहे आणि ही सेवासुद्धा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेनिमित्त ही 21 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आणि या सेवेचं उद्यापन हे आपल्याला कसं करायचं आहे याबद्दलसुद्धा माहिती देणारा व्हिडिओ हा सुद्धा चॅनलवर नक्की लवकरच येईल. मनामध्ये कुठलीही शंका न आणता स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि आपली काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही ही सेवा न करता जर स्वामी समर्थ महाराजांसाठी ही सेवा कराल तर अतिशय उत्तम. कारण अशा पद्धतीने आपण जेव्हा स्वामींसाठी सेवा करतो तर तेव्हा स्वामी महाराज आपल्याला मागायला काही उरूच देत नाही. आपली ओंजळ ही इतकी भरतात की त्यांनी दिलेलं घेण्यासाठी आपली ओंजळसुद्धा आपल्याला कमी पडत असते. तर असे हे स्वामी महाराज अत्यंत दयाळू आणि कृपाळू आहेत. ते प्रत्येक भक्ताला योग्य वेळ आले की भक्तासाठी जे काही योग्य आहे ते भरभरून देतच असतात. फक्त गरज असते ती योग्य वेळ येण्याची आणि त्यासाठी आपण सुद्धा स्वामींवर कुठलाही राग न ठेवता त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून त्यांची सेवाही केली पाहिजे. स्वामी महाराज माझ्यासाठी जे काही योग्य आहे ते मला योग्य वेळ आली की नक्की देतीलच, इतका अढळ विश्वास स्वामी समर्थ महाराजांवर आपला असला पाहिजे. स्वामी महाराज माझ्यासाठी जे काही करत आहेत ते माझ्यासाठी योग्यच आहे अशी खात्री आपली असली पाहिजे. स्वामी महाराज कधीही आपल्या भक्ताला एकटं सोडत नाही आणि कधीही आपल्या भक्ताला निराश करत नाही. त्यामुळे आपण सेवा करत असताना स्वामी महाराजांनी माझी ही इच्छा अगदी त्वरित पूर्ण केलीच पाहिजे असा भाव कधीही ठेवू नये, कारण स्वामी महाराज आपल्यासाठी योग्य वेळ आल्यावर आपल्याला योग्य ते नक्की देतच असतात. फक्त आपली गरज आहे ती सेवा करण्याची आणि स्वामींवर विश्वास ठेवण्याची आणि तसंच संयम बाळगण्याची. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून ही 21 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा नक्की करा. तुम्हाला या सेवेचा अनुभव येईलच येईल. ही सेवा केल्यामुळे स्वामी कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. आणि म्हणूनच ही अत्यंत सुवर्ण संधी तुम्ही चुकूनही सोडू नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.